विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना या योजनेबद्दल माहिती बघणार आहोत. ही योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या विभागामार्फत राबवली जाते. मी Pravin Bhimte, Vidyarthi Mitra, तुम्हाला या योजनेबद्दल आज संपूर्ण माहिती देणार आहे आणि ही योजना कशी कार्य करते आणि काय काय गोष्टी या योजनेबद्दल आहेत त्या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. आपण पुढे जाऊयात. आपण बघत आहोत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र राज्य अंतर्गत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. पुढे जाऊयात. आता आपण ब बघतो आहे की स्वाधार योजना जी आहे ते काय आहे, म्हणजे स्वाधार योजना ही कुणासाठी आहे, स्वाधार योजना ही कुणासाठी आहे व स्वाधार योजनेबद्दल मध्ये किती शिष्यवृत्ती व स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना मिळते. त्यानंतर आपण बघू की कोणती कागदपत्रे यासाठी लागतात, कोणती कागदपत्रे विद्यार्थ्यांना या योजनेसाठी लागतात, त्याच्यानंतर फॉर्म कुठे भरायचा असतो आणि त्याच्यानंतर बघू आपण की अर्ज कसा करायचा किंवा अर्ज कुठे करावा हे आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुढे जाऊयात. त्याच्यानंतर आपण बघू की लाभार्थी कोण आहे. महत्त्वाचं आहे की या योजनेचा लाभार्थी कोण आहे, म्हणजे लाभ घेणारा विद्यार्थी कोण आहे. तर या या योजनेचा लाभार्थी लाभ घेणारा विद्यार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध व दहावी नंतर, म्हणजेच दहावी नंतरच या योजनेचा लाभ एखादी विद्यार्थी घेऊ शकतो आणि तो पदव्युत्तर पदवी म्हणजे पी जी पर्यंत त्याला या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. पण तो विद्यार्थी हा केवळ अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असावा, म्हणजे ही योजना केवळ एस सी प्रवर्ग आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांसाठीच आहे. त्याच्यानंतर आपण बघू असा विद्यार्थी ज्याने सामाजिक न्याय विभागाच्या शासकीय वसतिगृहात म्हणजे गव्हर्नमेंट जे हॉस्टेल्स आहेत जे समाज कल्याण अंतर्गत चालवले जातात त्याच्यासाठी त्या त्या वसतिगृहात प्रवेशासाठी अर्ज केला आहे, परंतु गुणानुक्रमानुसार त्याला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला नाही मिळाला नाही असा विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असतो. म्हणजे ही योजना कशासाठी आली आहे की वसतिगृहात एखादी विद्यार्थी फॉर्म भरतो आणि बरेच विद्यार्थी खूप गुण घेऊन वसतिगृहात फॉर्म भरतात आणि गुणाने गुणामुळे कमी गुण असल्यामुळे त्यांचा नंबर लागत नाही वसतिगृहात किंवा प्रवेश मिळत नाही. अशा विद्यार्थ्या विद्यार्थी सुद्धा शिक्षणापासून वंचित राहू नये, दहावीपासून तर पी एच पी पी जीच्या शिक्षणापासून वंचित राहू नये महानगर परिसरात किंवा नगरपालिका क्षेत्रामध्ये प्रवेश घेता वेळेस, म्हणून ही योजना निर्माण करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. आपण बघू की योजनेचा हेतू काय आहे, म्हणजे ही योजना जी आहे ते कशासाठी आणि का राबवल्या गेली. जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं की ही योजना आहे की ही योजना अनुसूचित जातीतील जे विद्यार्थी आहेत किंवा नवबौद्ध प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत, जे गरीब आहेत, म्हणजे आर्थिक पैसा जो त्यांच्याकडे आर्थिकरित्या दुर्बल आहेत, होतकरू आहेत, वंचित आहेत, जे पैशाअभावी जे पैशाअभावी शिक्षण व उच्च शिक्षणापासून वंचित राहिले नाही पाहिजेत, ते राहू नयेत, हा योजनेचा मूळ हेतू होता. आणि प्रत्येकाला शिक्षण मिळायला पाहिजे हा या योजनेचा मूळ हेतू होता. समावेशक शैक्षणिक विकास व्हावा या या हा हेतू या योजनेमागील होता. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ की योजनेचा लाभार्थी कोण आहे. मग मग योजनेचा लाभार्थ लाभ घेण्यासाठी निकष कोण आहे? जसं आपण लाभार्थी पाहिलं तर त्याचे कोणते निकष आहेत, मग ते निकष म्हणजेच पात्रता काय आहे ते आपण बघणार आहोत. विद्यार्थी हा शासकीय वसतिगृहात प्रवेश घेण्यास पात्र असावा. म्हणजे जो विद्यार्थी, असा विद्यार्थी की दहावी नंतर त्याचा वसतिगृहाला त्यांनी फॉर्म भरलाय पण त्याचा प्रवेश नाही लागलाय, हा मूळ निकष आहे. म्हणजे अलीकडे ते अशाही विद्यार्थ्यांना ॲडमिशन देत आहेत, म्हणजे अशाही विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याची संधी देत आहेत ज्या विद्यार्थ्यांनी वसतिगृहात फॉर्म भरला नाही, पण आपण गव्हर्नमेंट जी आरनुसार गेलं तर त्याने वसतिगृहात फॉर्म भरला असावा आणि त्याच विद्यार्थ्यांना या योजनेमध्ये प्राधान्य देण्यात येईल, असं प्रामुख्याने जी आरमध्ये महाराष्ट्र शासनाच्या निकष आहे आढळतो. दुसरा आपण बघू योजनेचा लाभ घेण्यासाठी जो निकष आहे तो आहे विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असणार असायला पाहिजे. म्हणजे ही योजनाच मुळात महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली योजना आहे, त्याच्यामुळे तो विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असणं अत्यंत आवश्यक आहे. असा कुठलाही विद्यार्थी जो महाराष्ट्राचा रहिवासी नाही आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रवेश घेत आहे तो ही योजना घेण्यासाठी तो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी पात्र असणार नाही, म्हणजे तो रहिवासी महाराष्ट्राचा असणं अनिवार्य आहे. त्याच्यानंतर बघू शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी पात्र असलेल्या अभ्यासक्रमास विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेला असावा. म्हणजे शासकीय वसतिगृहात ज्या पदवीसाठी किंवा बारावी जसं म्हणतो आपण सायन्स, वाणिज्य असो, कला असो, असे जे कोर्सेस आहे जे वसतिगृहात ज्या कोर्सेससाठी प्रवेश मिळतो अशाच प्रवेशास प्रवेशाला म्हणजे प्रवेश अशाच अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्याने केलेला असावा. त्याच्यानंतर आपण बघूयात की विद्यार्थी हा अनुसूचित जाती व नवबौद्ध या प्रवर्गाचा असावा. हे अगोदरच सांगितलं आहे, याच प्रवर्गासाठी ही योजना आहे. त्याच्यानंतर आपण बघू या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाच्या शासकीय वसतिगृहात प्रवेशासाठी अर्ज केलेल्या व प्रवेश न मिळालेल्या, हे महत्वाची निकष किंवा पात्रता दिसून येते मित्रांनो, की अनुसूचित जाती विद्यार्थ्यांना, अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थी ज्याने वसतिगृहासाठी अर्ज केलेला आहे, फॉर्म भरलेला आहे, परंतु त्याचा नंबर वसतिगृहात लागलेला नाही किंवा प्रवेश मिळाला नाही, अशा विद्यार्थ्यांना प्राधान्यक्रम देण्यात येईल किंवा प्राधान्यक्रमाने त्याचा विचार करण्यात येईल. म्हणजे एखादी विद्यार्थी असा आहे ज्याने वसतिगृहात फॉर्म नाही भरला, त्याला माहीत नसल्यामुळे, परंतु या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर त्याला घेता येईल लाभ, परंतु अगोदर ज्याने वसतिगृहात फॉर्म भरला होता त्याला त्याला प्राधान्य देण्यात येईल, हे मात्र लक्षात घ्यायला हवं आपल्याला. त्याच्यानंतर बघू आपण सातवा निकष किंवा सहावा निकष आहे, तो निकष आहे विद्यार्थ्यांच्या पालकाचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे.
म्हणजे आपण बघतो की जे विद्यार्थी, म्हणजे हे योजनाच यासाठी आहे की ज्यांचं उत्पन्न नाही आहे, म्हणजे फार कमी आहे, ते पैशाअभावी शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी ही योजना होती. म्हणजे जे असे विद्यार्थी ज्यांच्या पालकाचं उत्पन्न अडीच लाखाच्या खाली आहे त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. विद्यार्थी हा स्थानिक रहिवासी नसावा. म्हणजे या योजनेचा लाभ आता कोण घेऊ शकते? म्हणजे जर नागपूरचाच विद्यार्थी आहे आणि नागपूरमध्येच त्याचं घर आहे आणि तो नागपूरच्याच वसतिगृह म्हणजे याच्यासाठी कॉलेजसाठी प्रवेश घेत आहे किंवा महाविद्यालयासाठी प्रवेश घेत आहे, असा विद्यार्थी या योजनेसाठी पात्र नसावा. म्हणजे असा विद्यार्थी जो या शहरातील नाही आहे, म्हणजे नागपूरमध्ये तो विद्यार्थी येऊन काटोलवरून, रामटेकवरून किंवा अनेक तालुका तालुक्यामधून, गावामधून येऊन नागपूरमध्ये शिक्षण घेत आहे. मी फक्त उदाहरण देत आहो, असे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजना आहे. म्हणजे पुणा असो, औरंगाबाद असो किंवा अमरावती असो किंवा अदर सिटीज आहे, त्याच्या प्रत्येक सिटीमध्ये ही योजना आहे. तर तो विद्यार्थी ग्रामीण भागातून शहरात किंवा याच्यामध्ये महाविद्यालयात सिटीच्या ठिकाणी शिकायला आलेला असावा, म्हणजे तो स्थानिक विद्यार्थी नसावा. याचं प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला या फॉर्म भरता वेळेस मागितलं जातं. त्याच्यानंतर बघू आपण आठवी जे आठवा आठवी जे निकष आहे किंवा पात्रता आहे ते महानगरपालिकेच्या हद्दीपासून पाच किलोमीटरच्या परिसरात असलेल्या महाविद्यालयात शिकत असलेले विद्यार्थी सुद्धा या योजनेचा लाभ मिळण्यास पात्र असतील. म्हणजेच ही अट अलीकडे टाकल्या गेलेली आहे, ही जाचक अट आहे. याच्या विरोधात अनेकदा विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. म्हणजे तुम्ही ज्या विद्यालयात प्रवेश घेणार आहे किंवा महाविद्यालयात प्रवेश घेणार आहे दहावी बारावी नंतर किंवा ग्रॅज्युएशन नंतर पी जी पर्यंत, तर त्या विद्यार्थ्यांना अशा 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 कॉलेजमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा लागेल जे पाच किलोमीटरच्या हद्दीत आहे. त्याच्यानंतर तुमचं जर महाविद्यालय येत असेल मित्रांनो, तर तो विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असणार नाही. ही अट तुम्हाला प्रामुख्याने लक्षात घ्यायचं आहे प्रवेश घेता वेळेस. त्याच्यानंतर बघू आपण नववी पात्रता किंवा निकष. विद्यार्थी इयत्ता दहा अकरावी बारावी आणि त्यानंतरचे उच्च शिक्षण घेणारा असावा. म्हणजे दहावी पास झाल्यानंतर तो अकरावी बारावीसाठी, नंतर ग्रॅज्युएशन जर तीन वर्षाचं असेल, चार वर्षाचं असेल किंवा पाच वर्षाचं असतं, जे एल एल बी असतं पाच वर्षाचं, इंजिनिअरिंग चार वर्षाचं असतं, किंवा मग बी ए आहे, कलाच्या आहे जे तीन वर्षाचं असतं, असे जे कोर्सेस आहे त्यासाठी तो बारावी नंतर प्रवेश घेईल, तो पण विद्यार्थी यासाठी पात्र असतो. त्याच्यानंतर जेव्हा ग्रॅज्युएशन होते तर पी जीचा जो कोर्स असतो तो सहसा दोन वर्षाचा असतो, मग तो एम एस असो, एम बी एचा असो, एम एस डब्ल्यूचा असो, त्यासाठी सुद्धा तो पात्र असतो. म्हणजे एकंदरीत तो दहावीपासून तर सलग पी जी पर्यंत या योजनेचा लाभ घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण बघू दहावा निकष कोणता आहे. अकरावीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यास दहावीमध्ये किमान पन्नास टक्के गुण असणं अनिवार्य आहे. म्हणजे पन्नास टक्के ज्याला ज्या विद्यार्थ्यांना गुण आहे तोच विद्यार्थी या योजनेसाठी पात्र आहे. त्याच्या खाली ज्या विद्यार्थ्यांना गुण आहेत तो विद्यार्थी ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. मुळात याच्या अगोदर हे पर्सेंट जास्त होते, म्हणजे हे टक्केवारी साठ टक्के होती, पण अलीकडे ती कमी करण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी या योजनेचा लाभ घ्यावेत आणि समावेशन घडून यावं म्हणून ही टक्केवारी कमी केलेली केल्या गेलेली आहे. त्याच्यानंतर बघू आपण, म्हणजे पन्नास टक्के अनिवार्य आहे व बारावीमध्ये विद्यार्थ्यास किमान पन्नास टक्के गुण अनिवार्य आहे. तसंच पदवीसाठी जेव्हा तुम्ही पदवी पदव्युत्तर पद अभ्यासक्रम आहे, पी जी अभ्यासक्रम आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पन्नास टक्के गुण घेणं अनिवार्य आहे. त्याच्यानंतर आपण परत निकष बघूयात. परत निकष आहे म्हणजे आता अकरा अकरावा निकष आपण बघू की पदवी पदविका दोन वर्षापेक्षा कमी नसणाऱ्या कोणत्याही मान्यताप्राप्त अभ्यासक्रमास सदर विद्यार्थ्यास पुढे लाभ घेण्याकरिता पन्नास टक्के गुण त्या प्रमाणात ग्रेडेशन असणे अनिवार्य आहे किंवा आवश्यक आहे. हे मी आधीच बोललो होतो तुम्हाला. म्हणजे अकर दहावी नंतर अकरावी आणि बारावीसाठी घ्यायचं आहे, त्याला सुद्धा पन्नास टक्के. बारावी नंतर ग्रॅज्युएशनसाठी घ्यायचं आहे म्हणजे पदवीसाठी, तिथे पण तुम्हाला पन्नास टक्के लागतील आणि ग्रॅज्युएशन नंतर पी जीसाठी सुद्धा घ्यायचं आहे, तिथे सुद्धा तुम्हाला पन्नास टक्के असणं अनिवार्य आहे, तेव्हाच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण बघू की बारावी नंतर पदविका पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणार घेणारा अभ्यासक्रम हा दोन वर्षापेक्षा कमी नसावा. म्हणजे असा अभ्यासक्रम जर दोन वर्षापेक्षा कमी असेल तर त्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच पदवीनंतर पदव्युत्तर पदवी पदविका अभ्यासक्रमाचा कालावधी दोन पेक्षा दोन वर्षापेक्षा कमी नसावा आणि संबंधित अभ्यासक्रम हा वसतिगृह प्रवेश घेण्यासाठी पात्र असणं आवश्यक आहे. असे आपण पात्रता किंवा या योजनेचे निकष बघितलेले आहेत. त्याच्यानंतर आपण जाऊयात पुढे. आता आहे या तेरावा परत निकष आणि पात्रतामध्ये परत निकष आहे तेरावा निकष, तो बघू आपण. निवड गुणवत्तेच्या आधारावर करण्यात येईल. म्हणजे समजा दोन हजार विद्यार्थ्यांना यावर्षी स्वाधार योजनेचा लाभ द्यायचा आहे आणि पाच हजार फॉर्म आले आहेत, तर त्याच्यानुसार सुद्धा ज्यांचे गुण जास्त आहेत त्यामधील जर पाच हजारापैकी दोन हजार विद्यार्थ्यांची निवड या योजनेमध्ये होईल आणि तीन हजार विद्यार्थ्यांची निवड होणार नाही. म्हणजे ज्यांना गुण जास्त असतील किंवा ज्यांची इन्कम बरोबर असेल, डॉक्युमेंटेशन बरोबर असेल, डॉक्युमेंट प्रॉपर व्हेरिफिकेशन होता, ते जर असतील त्यांनाच या योजनेसाठी प्रवेश मिळेल किंवा या योजनेचा लाभ घेता येईल. त्याच्यानंतर आपण चौदावा पॉईंट बघू. या योजनेमध्ये दिव्यांग, अनुसूचित जाती, नवबौद्ध घटकातील विद्यार्थी तीन टक्के आरक्षण असेल. म्हणजे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यासाठी तीन टक्के आरक्षण असेल व दिव्यांग व अनुसूचित जाती घटकातील विद्यार्थ्यासाठी गुणवत्तेची टक्केवारी चाळीस टक्के इतकी राहील व त्यासाठी त्याची स्वतंत्र गुणवत्ता यादी सुद्धा तयार करण्यात येईल. म्हणजेच आपण या या पात्रतेमध्ये निकषमध्ये बघतो की दिव्यांग व्यक्तींना सुद्धा यामध्ये आरक्षणाचा लाभ घेता येतो, त्यांच्यासाठी विशेष प्रावधान केले गेलेले आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर आपण बघूयात, त्यानंतर बघू की आवश्यक कागदपत्रे कोणते लागतील. महत्त्वाचा मुद्दा, नेहमी विद्यार्थ्याचे मला फोन येतात, या योजनेवर अनेक वर्षापासून मी काम करतो आहे, तर अनेक विद्यार्थी मला सर कागदपत्रे कोणते लागतील यासाठी मला कॉल करतात. तर आता व्हिडिओ पूर्ण बघून घ्या की कागदपत्रे कोणते लागतील, याच्यामध्ये सगळं मी तुम्हाला डिटेल्स देणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे पहिला जो महत्त्वाचा कागद आहे जातीचा दाखला. अगोदरच तुम्हाला सांगितलं आहे की अनुसूचित जाती म्हणजे अनुसूचित प्रवर्गातील किंवा नवबौद्ध विद्यार्थ्याला जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट याच्यासाठी लागेल. त्याच्यानंतर दुसरा जे कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये आपण बघू की महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा म्हणजे आपण म्हणतो डोमेसियल, ते जर डोमेसियल नसेल तर मग हे जे तुम्हाला ऑप्शनमध्ये रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, जन्म जन्म तारखेचा दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र यापैकी एक लागेल. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आपण बघतो किंवा तिसरा जो डॉक्युमेंट्स लागणार आहे आपल्याला, बँक बँकेत खाते उघडल्याचा पुरावा म्हणून पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत सुद्धा फॉर्म भरताना जोडणं अनिवार्य आहे. त्याच्यानंतर बघू आपण आधार कार्ड. प्रत्येक याच्यात प्रत्येक फॉर्मसाठी आता तर आधार कार्ड मॅन्डेटरीच झाला आहे. त्याच्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, आणि याच्या अगोदर आपण पाहिलं होतं की उत्पन्न हे अडीच लाखाच्या खाली असणं आवश्यक आहे, तोच विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असतो. त्याच्यानंतर आपण ब आपण बघूयात की सहावा सहावा जे कागदपत्र किंवा डॉक्युमेंट्स आहे ते विद्यार्थी दिव्यांग असल्यास त्याबाबतचे त्याला प्रमाणपत्र त्याच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर सातवा आहे दहावी, बारावी किंवा पदवी परीक्षेचे गुणपत्रक म्हणजे तुमच्या मार्कशीट्स जेव्हा आपण फॉर्म भरतो ते लावणं अनिवार्य आहे. त्याच्यानंतर आपण बघूयात परत कोणते की महाविद्यालयाचं बोनाफाईट. आता ऑब्विसली आहे ज्या तुम्ही महाविद्यालयात प्रवेश घेणार, ज्या कोर्ससाठी प्रवेश घेणार आणि तो तो कोर्स स्वाधार योजनेसाठी पात्र आहे की नाही हे कसं माहीत होईल जेव्हा तुम्ही बोनाफाईट सर्टिफिकेट फॉर्मला जोडाल. तर बोनाफाईट सर्टिफिकेट सुद्धा असणं आवश्यक आहे. विद्यार्थी विवाहित असल्यास म्हणजे विद्यार्थिनी विवाहित असल्यास पतीच्या उत्पन्नाचा पुरावा लागेल. त्याच्यानंतर बघू बँक खाते आधार क्रमांकाशी जोडलेला पुरावा असावा. आणि हा पुरावा कुठून मिळतो? बँक खात बँकमध्ये जायचं आणि आधार कार्डला लिंक म्हणून ते तुम्हाला एक पुरावा देतात.
ते स्लिप तुम्हाला किंवा ते तो, तो ते डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म भरता वेळेस जोडायचा आहे. त्याच्यानंतर अकरावा मुद्दा बघू आपण, तो आहे विद्यार्थ्याने कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवास प्रवेश घेतलेला नसल्याबाबतचं शपथपत्र. म्हणजे हे काय आहे, हे शपथपत्र कुठून बनवावं लागते, हे जिल्ह्यातून शपथपत्र बनते. म्हणजे असा विद्यार्थी जो वसतिगृहास प्रवेश मिळाला आहे, वसतिगृहात प्रवेश मिळाला आहे, मग तशा विद्यार्थ्यांना असा लाभ भेटेल का? नाही. मुळात हे अटच आहे की असा विद्यार्थी तो असावा ज्याने वसतिगृहाला फॉर्म भरला आहे पण वसतिगृहामध्ये त्याचा प्रवेश झालेला नाही, म्हणून तो शिक्षणापासून वंचित राहावे नाही, यासाठी या योजनेचा लाभ देण्यात येतो. म्हणून ते प्रमाणपत्र तुम्हाला जिल्ह्यामधून असं तयार करावं लागेल स्टॅम्प पेपरवर. तो स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचं प्रमाणपत्र अलीकडे हे दिलं जातं किंवा घे घेत पण नाही. म्हणजे आधार कार्डमध्येच तुमचं असते की तुम्ही गावखेड्यातून आलेले आहे किंवा तालुक्यामधून सिटीमध्ये किंवा शहरामध्ये शिकायला आलेले आहे, म्हणून अगोदर हे नगरसेवक वगैरे इथले तुम्हाला लिहून द्यायचे की हा इथला स्थानिक नाही आहे. तर हे असलं नसलं तरी, पण असलं तर वे वेल अँड गुडच आहे. त्याच्यानंतर बघू आपण तेरावा, विद्यार्थी सध्या जिथे राहतो त्याबाबतचा पुरावा, म्हणजे खाजगी वसतिगृहात राहत असेल किंवा रूम करून राहत असेल त्याचा भाडे करारनामा हा अकरा महिन्याचा बनतो आणि भाडे करारनामा किंवा खाजगी वसतिगृहात राहा राहत असलेला पुरावा तुम्हाला जोडणं अनिवार्य आहे, तेव्हाच या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतरचा डॉक्युमेंट लागतो आपल्याला विद्यार्थ्याचे उपस्थिती प्रमाणपत्र. जेव्हा आपण फॉर्म भरतो तेव्हा हे उपस्थिती प्रमाणपत्र द्यावं लागत नाही, कारण नुकतंच महाविद्यालय किंवा कॉलेज सुरू झालेलं असतं, पण नंतर तुम्हाला जेव्हा तुमचे तीन महिने, चार महिने, पाच महिने होतात तेव्हा तुम्हाला उपस्थिती प्रमाणपत्र द्यावं लागतं. त्याच्यानंतर बघू आपण पंधरा, सत्र परीक्षेच्या निकालाची प्रत सुद्धा जोडावी लागते. जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तर तुमचे सत्र परीक्षेचे जर तुम्हाला तिसरी म्हणजे दुसरी इन्स्टॉलमेंट, दुसऱ्या वर्षाची तिसरी आणि चौथी इन्स्टॉलमेंट जर दोन वर्षाचा कोर्स असेल किंवा तीन वर्षाचा असेल तर सहावी, पाचवी, सहावी अशा इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्हाला त्याचा लाभ मिळतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला वा वेळोवेळी उपस्थिती प्रमाणपत्र किंवा सत्र परीक्षेच्या निकालाची प्रत द्यावी लागते. त्यानंतर बघूयात आपण की फॉर्म आता कसा भरावा किंवा फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हापासून ही योजना सुरू झाली तेव्हापासून या योजनेचा फॉर्म हा सामाजिक न्याय विभागाच्या कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने भरला जात होता, पण परंतु मागच्या वर्षीपासून ही योजना, या योजनेचा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आपल्याला सामाजिक न्याय विभागाच्या वेबसाईटवर भरावा लागतो. ती वेबसाईट मी तुम्हाला सांगतो. म्हणजे फॉर्म कसा आहे, हा फॉर्म ऑफ आता ऑफलाईन नसून काय आहे, ऑनलाईन आहे. म्हणजे ऑनलाईन पद्धतीने हा काय करायचा आहे, फॉर्म भरायचा आहे आणि नंतर तो फॉर्म कुठेच ऑफलाईन त्याची प्रिंट काढून त्याला डॉक्युमेंट पेस्ट करून तुम्हाला काय करायचं आहे, सामाजिक न्याय विभागाच्या कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. म्हणजे स्वाधा इथे काय आहे, डब्ल्यू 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 स्वाद SWADHAR Yojana dot com login form हे असं लिहिणं अनिवार्य आहे, तेव्हाच तुम्हाला फॉर्म डायरेक्ट काय होईल, सुरू होईल विद्यार्थी मित्रांनो. तर या साईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरणं हे अनिवार्य आहे. म्हणजे ही साईट तुम्ही लक्षात घ्या आणि तुम्हाला दिसतच असेल की हे site SWADHAR Yojana dot com log in form असं तुम्ही टाकाल तर तुम्हाला डायरेक्ट फॉर्मची वेबसाईट ओपन होईल. त्याच्यानंतर लाभार्थ्यांनी फॉर्म आपणास ऑनलाईन पद्धतीने भरावयाचा आहे. त्याच्यानंतर फॉर्म भरून झाल्यानंतर प्रिंट काढून कागदपत्रासहित कार्यालयात काय करायचं आहे, जमा करायचा आहे. मग कार्यालयाचा पत्ता वगैरे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. नंतर फॉर्म कुठे भरायचा हा सुद्धा महत्त्वाचा पॉइंट आहे की फॉर्म आता कुठे भरावा. तर फॉर्म भरावयाच्या कार्यालयाचा पत्ता मी तुम्हाला या ठिकाणी दिला आहे. तो पत्ता असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण म्हणजे I T I संस्थेसमोर दीक्षाभूमीला जेव्हा आपण रहाटे कॉलनीकडून जातो तिथे श्रद्धानंद पेठ इथे जाऊन तुम्हाला या फॉर्मला भरायचा आहे. परत मी तुम्हाला एक पत-, एकदा पत्ता सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण I I T संस्थेसमोर दीक्षाभूमी रोड श्रद्धानंद पेठ इथे जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर आपण बघूया महाविद्यालयीन उपस्थिती. म्हणजे जर फॉर्म भरून घेतला आणि कॉलेजला तुम्ही नियमित गेले नाही तर त्याची उपस्थिती तुम्हाला मिळेल का? नाही. म्हणजे योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला महाविद्यालयाची टक्केवारी म्हणजे उपस्थिती प्रमाणपत्र सुद्धा द्यावं लागतं. म्हणजे ते किती असावी, मग महाविद्यालयीन उप-, उ-, उपस्थिती किती असावी, तर महाविद्यालयीन हजेरी म्हणजे उपस्थिती पंच्याहत्तर टक्के असणे आवश्यक आहे. म्हणजे विद्यार्थी जेव्हा, अ, एखाद्या विद्यालयात प्रवेश घेईल आणि या योजनेसाठी फॉर्म भरेल तर त्याला आपल्या महाविद्यालयातून पंच्याहत्तर टक्के तो हजे हजर होता, म्हणजे रोज कॉलेज नियमित कॉलेज तो करत होता असं प्रमाणपत्र पंच्याहत्तर टक्के तुमची, अ, प्रेझेंटी किंवा हजेरी असणं आवश्यक आहे. फॉर्म भरताना उपस्थिती प्रमाणपत्र देणे आवश्यक नाही आहे सध्या. म्हणजे समजा हे का नाही आहे, जेव्हा आपलं सत्र चालू होते म्हणजे तुम्ही अक-, अकरावीसाठी नुकतंच प्रवेश घेतला आहे तर तुम्ही प्रवेश घेतला आणि लगेच तुम्हाला तेव्हाच तुमचा स्वाधारची डेट येते आणि फॉर्म भरण्याची डेट येते, म्हणजे तुम्ही तोपर्यंत प्रवेश घेतला असतो परंतु तो कॉलेज तेव्हाच सुरू होते, म्हणजे सहा सात महिने झालेले नसतात, तर तुम्ही प्रवेश म्हणजे टक्केवारी कशी द्याल, तर टक्केवारीचा जे आहे किंवा हजेरीची टक्केवारी आहे ते तुम्हाला नंतर कार्यालयास नेऊन द्यावी लागते. त्याच्यानंतर बघू आपण कार्यालयाच्या दिशानिर्देशानुसार उपस्थिती प्रमाणपत्र सादर करावे लागेल. कार्यालयातून तुम्हाला कॉल येतात किंवा तुमच्या काउन्सिलिंगसाठी तुम्हाला कॉल येतात. जर तुमचे कागदपत्र किंवा डॉक्युमेंट्स बरोबर नसले तर ते तुम्हाला कॉल येतात आणि काउन्सिलिंगसाठी तेव्हा तुम्हाला त्या इन्स्ट्रक्शन सामाजिक न्याय विभागाच्या कार्यालयामार्फत दिल्या जातात. आणि नंतर बघा आता फॉर्म कसा आहे, विद्यार्थ्यांना वाटतं की एकदा फॉर्म भरलं तर सलग आपलं अकरा अकरावीला फॉर्म भरलं की बारावीला सुद्धा फॉर्म भरावा लागत नाही, असं नसतं. एकदा तुम्ही पहिला फॉर्म भरला की दुसरी पहिली इन्स्टॉलमेंट येते जे तीस हजाराच्या पंचवीस हजाराच्या घरात असते. नंतर दुसऱ्या इन्स्टॉलमेंटसाठी तुम्हाला एक साधा फॉर्म, दोन पेजचा फॉर्म, नूतनीकरण फॉर्म म्हणून असतो, त्याच्यात एक दोन डॉक्युमेंट जोडावे लागतात, आधार कार्ड, पासबुक नव्यानं, आणि तो नूतनी फॉर्म नूतनीकरणाचा फॉर्म सुद्धा तुम्हाला काय करावा लागतो, भरून द्यावा लागतो आणि त्याला परत उपस्थिती प्रमाणपत्र जोडणे आवश्यक असते. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की वारंवार तुम्हाला कार्यालयाकडून काय मिळतात, दिशानिर्देश भेटतात. म्हणजे उपस्थिती प्रमाणपत्र तेव्हा नूतनीकरणाच्या फॉर्मला सुद्धा देणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण बघूयात बघा की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना याच्या अंतर्गत लाभाचे वितरण कसे आहे, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना लाभ कसा मिळतो किंवा लाभाचे वितरण कसे आहे हे आपण बघू. तर लाभाचे वितरण बघा, लाभाचे वितरण आपण आता लाभाचे वितरण बघणार आहोत की ते लाभाचे वितरण कसं कसं होतं. म्हणजे ते त्या म्हणजे तो जिल्हा किंवा महानगरपालिका आहे का, किंवा महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये दुसरं का म्हणजे काय आहे का पाच किलोमीटर, तसं ते अनुदेय राहते. त्याच्यानंतर बघू आपण की कसं कसं मिळते. इथे आहे मुंबई शहर, मुंबई उपनगर, न मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी पुढील प्रकारे पैसे मिळतात, म्हणजे लाभ मिळतो पैशाच्या स्वरूपात. तो कशासाठी, भोजनासाठी मिळतात बत्तीस हजार रुपये. भोजनासाठी किती मिळतात, बत्तीस हजार रुपये. निवास भत्ता वीस हजार रुपयाच्या घरात तुम्हाला मिळत असतो. त्याच्यानंतर बघू आपण निर्वाह भत्ता म्हणून तुम्हाला आठ हजार रुपये मिळतात. असे एकूण संपूर्ण जे तुम्हाला देय रक्कम असते एका वर्षासाठी म्हणत आहे मी, म्हणजे तुम्ही अकरावीसाठी जर तुम्ही दहावी नंतर घेतलं तर अकरावीसाठी साठ हजार रुपये, परत तुम्ही फॉर्म भरला बारावीसाठी तर साठ हजार रुपये, म्हणजे जवळपास तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये अकरावी आणि बारावी करिता मिळतात. तसंच तुम्ही नंतर ग्रॅज्युएशनसाठी म्हणजे पदवीसाठी प्रवेश घेतला तर तुम्हाला तीन वर्षाला, एका वर्षाला साठ हजार, दुसऱ्या वर्षाला साठ हजार, तिसऱ्या वर्षाला साठ हजार असे एक लाख ऐंशी हजार रुपये मिळतात. जर तो चार वर्षाचा कोर्स असेल परत त्याच्यात साठ हजार रुपये ॲड होतात. किंवा ग्रॅज्युएशनची तुमची जे पदवी असेल ते पाच वर्षाची असेल तर पाच वर्षाच्या पदवी कोणती असते सामान्यतः एल एल बी वगैरे असते, आणि चार वर्षाची कोणती असते अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग पदवी असते. तर पाच वर्षाची असेल तर प्रत्येक वर्षाला साठ साठ हजार असा तुम्हाला लाभ मिळतो, म्हणजे सहा पंचे तीस, तीन लाख रुपये तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण शैक्षणिक सत्र तुमचं किंवा शिक्षण पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येतो.
त्याच्यानंतर बघू आपण इतर याच्यासाठी म्हणजे हे महसूल विभागीय शहर सोडता उर्वरित जे क वर्ग आहे म्हणजे ज्या महानगरपालिका आहे त्यांच्यासाठी हे रक्कम कशी आहे, अठ्ठावीस हजार रुपये आहे, त्याच्यानंतर पंधरा हजार रुपये आहे, त्याच्यानंतर आठ हजार रुपये म्हणजे एकावन्न हजार रुपये मिळते. म्हणजे कोणते हे मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर हे ठिकाणामध्ये साठ हजार रुपये मिळते. त्या व्यतिरिक्त इतर ठिकाणामध्ये एकावन्न हजार रुपये मिळत असतात. असं विद्यार्थ्यांना किंवा योजनेच्या लाभार्थ्यांना याचा लाभ देण्यात येतो. त्याच्यानंतर बघू आपण इतर म्हणजे आहेत इतर जिल्ह्यातील ठिकाणी तसेच महानगरपालिकेच्या हद्दीपासून पाच किलोमीटरच्या परिसरात असलेल्या महाविद्यालय संस्था, शैक्षणिक संस्था क याच्यामध्ये कसं आहे वितरण लाभाचं ते बघू आपण. पंचवीस हजार रुपये, त्याच्यानंतर बारा हजार रुपये, त्याच्यानंतर सहा हजार रुपये असे एकूण त्रेचाळीस हजार रुपये विद्यार्थ्यांना मिळतात. म्हणजे हे कोणत्या ठिकाणी तुम्ही शिक्षण घेत असता त्याच्यावर तुमचं लाभाचं वितरण आहे. सर मग हे असं कमी का आहे? कारण मुंबईमध्ये, ठाणेमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये तुम्हाला राहण्याचा, जेवणाचा, इतर तुमच्या गरजांचा खर्च जास्त असतो, म्हणून त्या ठिकाणी लाभाचं वितरण जास्त दिलं गेलेलं आहे. परत आपण पुढे जाऊयात आणि बघूयात की इथे अशा प्रकारे आपण संपूर्ण योजना बघितली. मी परत तुम्हाला एकदा सांगू इच्छितो की ही योजना एस सी म्हणजेच अनुसूचित जाती प्रवर्ग व नवबौद्ध या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे आणि ही योजना सामाजिक न्याय विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राबवली जाते आणि ह्या अशा विद्यार्थ्यांना मिळते जे विद्यार्थ्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या खाली आहे आणि जे वसतिगृहाला ज्यांनी फॉर्म भरला आहे परंतु त्यांना वसतिगृहाला प्रवेश मिळाला नाही असे विद्यार्थी, आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांचं शिक्षण व्हावं हा शासनाचा हेतू आहे आणि ही योजना अशा प्रकारे कार्य करते. याविषयी तुम्हाला कुठलेही प्रश्न असतील, अजून काही प्रश्न असतील, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या संकल्पना क्लिअर झाल्या असतील, तुम्हाला स-, संपूर्ण मी देण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओच्या माध्यमातून, तरी पण तुम्हाला काही पुढचे प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही मला विचारण्यासाठी, मला अधिक माहितीकरिता संपर्क करू शकता. माझ मी Pravin Bhimte, समन्वयक मातोश्री रमाई अभ्यासिका अर्थात किंवा Vidyarthi Mitra म्हणून परिचित आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे seven six two zero four one three two three six. या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता आणि या योजनेची परत अधिक माहिती तुम्हाला जर काही प्रश्न पडले तर ते विचारू शकता. आणि जे हे मी तुम्हाला दिलं आहे मातोश्री रमाई अभ्यासिका, ही अभ्यासिका नागपूरमध्ये मेडिकल स्क्वेअरच्या जवळपास पाचशे मीटरवर आहे. त्याचा मी तुम्हाला ॲड्रेस सांगतो. समाज भ-, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पोलीस चौकीच्या मागे पोलीस चौकीच्या मागे, जातत रोडी, मेडिकल रोड, नागपूर या ठिकाणी ही अभ्यासिका आहे. हे गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी, मग तो कुठल्याही जाती प्रवर्गातील असो, S C, S T, O B C, V J N T, त्या सर्व विद्यार्थ्यांना आपण इथे निशुल्क प्रवेश देतो. तर ज्या कोणाला विद्यार्थ्यांना अभ्यासिकेमध्ये अभ्यास करण्यास अडचण आहे तर ते माझ्यासोबत संपर्क करू शकता किंवा ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना या संपूर्ण योजनेबद्दल परत तुम्हाला काही प्रश्न असतील, क्युरीज असतील तर तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.